नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपण आलो आहेत पुन्हा एकदा कोकणामध्ये. आजच आलो सकाळी, आपली आलो वॅगनर घेऊन. आज इनोवा नव्हतो घेऊन आलेलो, आपली वॅगनर मुंबईला होती, ती आपली वॅगनर घेऊन आलो. रात्रभर गाडी चालवली मी आणि भावाने, म्हणून झोपलो होतो. आता डायरेक्ट उठलो दुपारी. सो मित्रांनो, आज जाणार आपण पाटगावमध्ये. आज आहे दत्त जयंती. आपण दत्त जयंतीनिमित्त जाणार आहे पाटगावमध्ये जत्रा उत्सव बघायला. तो त्याच कारणाने माझी बहीण पण येते आहे तराळ्यामध्ये. तर आम्ही तराळ्यात आता बहिणीला घ्यायला चाललेलो आहेत. चला जास्त वेळ नको घेऊया, डायरेक्ट निघूया आपली इनोवा घेऊन. आज इनोवा खूप दिवसांनी चालवणार आहे मी. हातामध्ये पेढ्या जरा खातो. खूप दिवसांनी चालवणार आहे इनोवा. 2-1.5 महिना तरी झाला ना राजू. इनोवा आपली होती गावी आणि वॅगनर ठेवलेली मुंबईला. तो आता इनोवा चालवायला जी मजा आहे ती तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. चला आपण निघूया आता डायरेक्ट तराळ्याला बहिणीला घ्यायला. चला मित्रांनो, तुम्हाला पण सोबत नेतोय मी. तर मित्रांनो, वाजले 3:53. आपण निघत आहोत. आज आपल्यासोबत आहे मयूर, संदेश आणि राजू पण आहे. डेट थोडी कळणार आहे कुठल्या डेटला आपण हिला, डेट नाही कळणार. सो आपल्यासोबत भाऊ पण आहे. आज भाऊ आपल्याला कॅमेरा पकडायला भेटलेला आहे माणूस, तर कॅमेरा पकडणार आहे. चला चला तर मित्रांनो, आपल्या phanasgaon च्या बौद्धवाडीतून आपण निघत आहोत डायरेक्ट तराळ्याला. फायनली मित्रांनो, डायरेक्ट 1.5 महिन्यानंतर चालवतो आपण इनोवा. या प्रवासामध्ये आपण पाटगावाची दत्त जयंती बघणार आहे. आज आपण दुसऱ्यांदा जाणार आहोत आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये दत्त जयंती कव्हर करणार आहे. जत्रा उत्सव असतो मोठ्या प्रमाणात, आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, आमच्या phanasgaon त पण दत्त मंदिर आहे, तिकडे सुद्धा जत्रा आहे. तर आपण तिकडे पण शक्य होईल ना तेव्हा जायचा प्रयत्न करू आपण, कारण आपल्याकडे टाईमचा अवधी कमी आहे. आपण 2 दिवसाची सुट्टी घेऊन आलेलो आहे, आपण प्रयत्न करून तिकडे पण जाण्याचा. सो म्हणजे हा रोड आहे दत्त मंदिरकडे जाणारा. चला आता आपल्याला जास्त उशीर नाही करायचा आहे. वाजले 4:02 आणि आपण चाललो आहे बहिणीला घ्यायला.
बंटी बाय दुकान.
तर आपल्याला राहून दे, नाही दिसणार संदेश. आपण चाललो आहे बहिणीला घ्यायला. हे बघू शकता, हा आपला आहे उंडेल तिठा, समोर आहे आपला रिक्षा स्टँड. राईटला जातो विजयदुर्ग, लेफ्ट मारून आपण चाललो आहे तराळ्याला.
आणि कोणा?
सो भरपूर मंडळी उंडेल तिठ्यावर पण थांबलेले आहेत फक्त जाण्यासाठी जत्रेला. दत्त जयंती असल्याकारणाने आज पब्लिक इकडे आपल्या उंडेल तिठ्यावर जास्त आहे.
मंडळी गाडी आणली आहे तराळ्याच्या पेट्रोल पंपवर. डिझेल बघू शकता अर्धी टाकी आहे, तरी पण आपण आज 1000 रुपयाचं डिझेल टाकणार आहे, कारण की पुढे जर आपण गेलो ना म्हणजे patgaon साईडला तर आपल्याला पेट्रोल पंप भेटणार नाही, म्हणून आपण डिझेल भरून घेतोय. ॲक्च्युली गरज नाही, अर्धी टाकी आहे, पण सेफ अँड साईडसाठी पण डिझेल भरून घेऊया. मंडळी तराळ्यात आपल्या काही दिवसांनी CNG देखील होणार आहे आणि बघू शकता समोर काम देखील चालू आहे CNGचं. सो मंडळी बहिणीला घ्यायला आलेलो तराळ्याला, बहीण आलेली आहे. हां लॉक खोलले मी. आमचा बाबू पण आलेला आहे. बस बस बस, आमचा बाबू पण आलेला आहे. बाय कुठे आहे? आमची फेवरेट बाय कुठे आहे? बाय.
Hi everyone.
हा नाही बसून दे आहे. सो फायनली मित्रांनो तराळ्यातून निघून परत जातोय phanasgaon च्या आमच्या बौद्धवाडीत. माझ्या बहिणीला पण घेतल्यात, बाबू पण आलेला आहे, तर यांनाच आपण पिकअप करायला आलेलो तराळ्यामध्ये. बाबू हाय कर जरा, जरा व्ह्यूज वाढवून दे, तुला दाखवून जरा व्ह्यूज वाढवतो माझे.
हाय.
डायरेक्ट सरडोतून आलेले आहेत आपल्या phanasgaon मध्ये. चला तर डायरेक्ट ना आपण घरी भेटूया. 5:32 आणि आम्ही निघत आहोत patgaonला जत्रेला जाण्यासाठी. आणि एक घोटाळा केला आहे माझ्या बहिणीने, मोबाईल हरवून टाकलाय. तिला तराळ्याला घ्यायला गेलो आणि मोबाईलच तिने हरवला. सो असं जाऊन दे, आता मोबाईल तर गेला, आपण चाललोय patgaonच्या जत्रेला. चला. सो मंडळी पाहू शकता आपण patgaonला पोचलेलो आहोत आणि जत्रेला पण सुरुवात झालेली आहे. हा जातो आपल्या विजयदुर्गाला मार्ग. आपण इथून आलो phanasgaonला, मी गाडी फिरून लावली आहे. इनोवा साईडला जागा भेटली आहे, लावली आहे तिकडे. भाव आहे आपल्या गाडीमध्ये. चल मी जाते हा, तर भाव का आपल्याला येत नाही वरती, सो मी एकटाच चाललेलो आहे. तर बघू आता तुम्हाला जत्रा दाखवतो. आपण जास्त वेळ थांबणार नाही, आपल्याला जायचं आहे याच्यानंतर हळदीला. बघू शकता अशी इथून जत्राला सुरुवात होते. हा रोड आपला जातो phanasgaonला. बघू शकता इथं आईस्क्रीम भाजी वगैरे पण घेऊन आलेले आहेत जत्रेला. हे असे खेळसुद्धा लागलेले आहेत, लहान पोरांना लहान मुलांना लागणारे खेळ. ह्या सगळ्यांची काय मी अशी प्राईज वगैरे विचारणार नाही मित्रांनो. प्लॅस्टिकची भांडे देखील आहेत बघा. चायनीज कॉर्नर मेन म्हणजे इथे ना, मेन म्हणजे इथे लोक खाजा घ्यायला येतात. आम्ही सुद्धा घेणार आहे खाजा. एंट्री कुठून आहे? बघा, इकडून एंट्री आहे. आपला phanasgaonला जातो, हा जातो विजयदुर्गाला. आणि एंट्री आहे, एंट्री करता तुम्ही बघू शकता इथे उषा देखील सेल करायला आहेत. हे बघा खाजा वगैरे आहे तिकडे. इथे लाईव्ह खाजा देखील बघा बनवत आहे मित्रांनो, लाईव्ह खाजा बनवत आहेत. अशा प्रकारे इकडे लाईव्ह काउंटर असतात, लहान मुलांना खेळण्याकरिता देखील आहेत.
हे बघा, लहान मुलांना खेळण्याकरिता देखील इथे आहेत. ॲक्च्युली ही एंट्री नसून आपण ह्या ठिकाणी घुसलो. या साईडला जाऊया, चला इथून जाऊया, दाखवतो तुम्हाला मी. चायनीज कॉर्नर देखील आहेत, पकोडे देखील आहेत, ज्वेलरी. सगळ्यांची प्राईस मित्रांनो विचारली असती, पण आपण जाणार आहे याच्यानंतर हळदीला, आपल्या भावाची हळद आहे म्हणूनच आज मी येल्लो शर्ट घातलेलं आहे, कारण की आज मी करणार आहे एकदम धमाल, फुलावून नाचणार आहे. आणि वरती दत्त मंदिरच्या इथे लागलेली आहेत गाणी, आपल्याला कॉपीराईट आला नाही पाहिजे. मित्रांनो हाच एक असा जत्रेचा उत्सव असतो जिकडे आपल्या प्रत्येक नागरिकाला काहीतरी थोडेफार पैसे कमवण्याचा एक आधार भेटतो किंवा चान्स भेटतो. हे बघा, इथे जिलेबी देखील बनवत आहेत आणि मुलगा बघा कसा आईस्क्रीम खातोय. लाईव्ह काउंटर आहे तिकडे सगळे. ही आणि ही एक मेन एंट्री आहे. आपण ॲक्च्युली तिथे घुसलेलो, मेन एंट्री करून आपण वरती जाणार आहे, कारण की आई पप्पा गेलेले आहेत, आई पप्पा गेलेले आहेत वरती, आपण पण तिकडे जायचं आहे. आणि ही एंट्री तुम्ही पाहू शकता, एकदम असा चढावाचा मार्ग आहे. दत्त जयंतीनिमित्त सगळे गावकरी आहेत ना आमच्या या पट्ट्यातले, सगळे इकडे येतात, या मंदिरात जाऊन दत्तांचं दर्शन घेतात. आपला आवडता म्हणजे आपला बँड चालू झालेला आहे, मला वाटतं पाळण्यामध्ये टाकलेलं आहे, त्याची तयारी चालू आहे. चला वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. असा चढावाचा मार्ग आहे. सगळे आमचे गावकरी आलेले आहेत दत्त जयंतीला आपल्या दत्तांचा आशीर्वाद घ्यायला.
प्रसादाकरिता दत्त मंदिरात दत्तांचा आशीर्वाद घेऊन भाविक आपले प्रसादासाठी इथे लाईन लावत आहेत, बघू शकता. सो मंडळी, हळदीच्या निमित्त आलेलो मी गावाला आणि बघू शकता दत्तांचा आशीर्वाद भेटला मला.
गाडी हार घेऊया, गाडी हार.
हा नको राहून दे. आणि इथे बघू शकता इथे ढोल बाजा वाजवून मिरवणूक काढतायत. सो मंडळी, हळदीच्या निमित्ताने आलेलो मी गावाला आणि दत्तांचा आशीर्वाद भेटला, ते पण दत्त जयंती निमित्ताने. खूप नशीब लागतं मित्रांनो. दरवर्षी मुंबईला असतो, कामानिमित्त यायला भेटत नाही, पण आज आलो आणि दत्तांचा आशीर्वाद भेटला, खूप बरं वाटतंय. आज फॅमिलीसुद्धा होती माझी सोबत. बघू शकता भरपूर भाविक आता येत आहेत. संध्याकाळी या टायमाला एवढी गर्दी नसते, पण जसं जसं रात्र होते ना भरपूर गर्दी होते मित्रांनो. बघू शकता हा पूर्ण पॅसेज भरला जातो. हो पण मी काय बोलते, ते पाळण्यात जे टाकतात ना, ते पाळण्यात काय करतात,
दत्त जन्म होतो.
दत्त जन्म होतो.
हा, आवाज येतो, आवाज जन्माचा, म्हणजे बाळ बाळ कसं जात असं आवाज येतो.
ओके मंडळी, ते हा हा ओके. चला आता आपण निघत आहोत. आई काहीतरी खरेदी करते, आई खरेदी करेल की आपण आपल्या भावाच्या हळदीला निघूया. लाडू वगैरे घेतलेले आहेत.
खाजीचे घेतले ना 10 पुडी, 8 पुडी घेतले, 2 सफेद घेतले आणि बिगर ह्याचा घेतले.
हा पाहू शकता पिशवी भरून एकदम खरेदी केली आहे. राजू गाडीत बसलो.
इकडे लाव ना गाडी, जवळ आहे ना.
थांबा बाय जरा त्यांका दाखवते.
हा सो मंडळी बघू शकता इकडे ना 50 रुपयाला एक पॅकेट लागलेलं आहे आणि इथे पॅकेट असं लाईव्ह बनवलं जातं आहे.
पोरगी आहे, पोरगी आहे, पोरगी आहे. जा जा जा.
50 रुपयाला एक पॅकेट आहे.
हा पैसे घेते.
आम्ही भरपूर 10 पॅकेट की 12 पॅकेट आईने घेतलेले.
15.
15. सो आईने 15 पॅकेट घेतलेले आहेत. मुंबईला आपले वैदुनीनी पण आहेत, सगळे आहेत, त्यांना द्यायचे आहे तिकीट.
अशी खरेदी केली आमच्याकडं, खाणारच मी.
खा बघूया खा. सो मंडळी बघा, आता बाकीची तर खरेदी ते आम्ही केली. आता लहान मुलं सोबत असलं तर की त्यांना काही ना काहीतरी खरेदी करायला, म्हणजे त्यांना काही ना काहीतरी खरेदी करायला वाटतंच. कुठला हा कलर चालेल की हा कलर चालेल? हां.
हा मस्त पिंक.
सो आमच्या बाईने पर्सची खरेदी केलेली आहे, 100 रुपयाला भेटलेलं आहे.
चला घ्या.
बस.
तर मंडळी, मी घेतला आहे पिपाणी वाजवाय.
सो बाबूने आमच्या ना पिपाणी नाही बोलत त्याला, बासुरी बोलतात. फ्लूट घेतलेली आहे बाबूने वाजवायला. सूर तर त्याच्या चारच आहेत.
मी खायचा आहे पेढा.
कुठलं हे दे ना 50चं.
आता मी एक पेढा घेणार आहे.
बाय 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 घे, बाय घे.
सो मंडळी, या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.